सर्व चिन्ह धनुष्यबाण मारा, कुठेही मारा, 5ला मारा, 6ला मारा, 7ला मारा, पण धनुष्यबाण मारा.
तुमचे सगळ्या कार्ड वगैरे सगळ्यांना अजून आहेत बरेचसे तुमचे, सगळ्यांना सांगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
साखला साहेब, आत्ता जुन्नर नगरपालिकेची जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यात आपण पण प्रभाग क्रमांक 7 मधून उभे आहात. काय सांगाल, काय विजन घेऊन आपण जनतेसमोर चाललेले आहात?
जय शिवराय. मी संदीप मदनलाल साखला. जनतेचा विश्वास व प्रभागाचा विकास हे विजन डोळ्यासमोर ठेवून तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. यंदा आपल्या भागात, आपल्या माणसात, आपल्या हक्कासाठी हा माणूस 100% कटिबद्ध आहे. तरी मतदानाच्या स्वरूपात मला भरघोस आशीर्वाद द्यावे.
धन्यवाद. ताई, आपण पण इथं आहात, आपण पण प्रभाग क्रमांक 7 निवडणुकीला उभेच आहात. आपण काय सांगाल की जनतेला काय आव्हान करणार किंवा काय विजन घेऊन आपण जनतेसमोर चालला आहात?
सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 7, अंजली अरुण शिंदे. मी सर्व मतदारांना सांगण्यात इच्छुक आहे की मी सामाजिक, धार्मिक सर्व ह्याच्यात कार्यास तत्सभा आहे व सर्व मतदारांना सांगते की मला भरघोस मताने विजयी करा. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहतो. माझे आजसासरे स्वातंत्र्य सैनिक रामचंद्र शिवराम शिंदे नगरसेवक हे होते. त्यांच्या पाठी वारसा चालवण्यासाठी मी तत्पर नगरपालिकेच्या इलेक्शनला उभी आहे.